या स्पर्धेच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात जिथे विद्यार्थ्यांची स्पर्धा ही फक्त त्यांच्यापुरती सीमित नसून आता प्रत्यक्ष टेक्नॉलॉजी बरोबर सुद्धा सुरू झाली आहे, अशा काळात विद्यार्थ्यांनी आपल्या स्वाध्याय पद्धती म्हणजे सेल्फ स्टडीच्या टेक्निक्स विकसित करण्यावरती भर देणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपण अभ्यासाचा प्लॅन कसा बनवावा, अभ्यासाची बैठक म्हणजेच टाइम अँड प्लेस हॅबिट, आपण जो अभ्यास करतो तो परीक्षेच्या काळापर्यंत लक्षात ठेवण्यासाठी आणि त्याची उजळणी म्हणजे रिव्हिजन करण्यासाठी नोट्स कशा काढाव्यात, उजळणी करताना स्मरणशक्ती वाढवण्यासाठी कशा प्रकारच्या मेमरी टेक्निक्सचा वापर करावा, अभ्यास म्हणजे रात्रंदिवस फक्त अभ्यासच न करता अभ्यासामध्ये क्रिएटिव्ह ब्रेक्स कसे घ्यावेत, आपल्या अभ्यासाची दिशा नीट आहे ना हे पाहण्यासाठी नियमित टेस्ट कशा द्याव्यात, अशा सर्व मुद्द्यांची चर्चा आपण माझ्या या सत्रामध्ये करणार आहोत. या सत्रामध्ये आपण ज्याला लर्निंग how to learn असं म्हणतो त्याचा आढावा घेऊन अभ्यासासाठी सज्ज होण्यासाठी या सत्रामध्ये भेटूया. सत्राच्या नावनोंदणीसाठी दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. धन्यवाद.